लागली होती उदा आहे त्या वेळेला.
आणि चालली होती आडव्या उभ्या गलीत गा देवा त्या वेळेला. दुकानदार दादा लागला होता हकाळी माराय मावशीला देवा त्या वेळेला.
कधीच नाही ज्याकडे पैसे नाही आज पैसे बघून असताना दुकानदार लागली होती हाक हाई मारायला. आणि त्यावेळी हाक हाई मारताना माझी फुलाबा मावशी लागली होती बोलायला, कधी पैसे नव्हतं त्यावेळी तुम्ही हाक मारेल नाहीसा आणि आज माझ्याकडे पैसे बघून हाक हाई लागलायसा मारायला. आणि असणार बरं का 18 विश्व दारिद्र्य माझं आणि आजच्या दिवसाला माझा म्हणजे बहिणीचं बा आले माझ्या घरवाड्याला आणि मोहर मला दिल्या बरं का या ठिकाणाला.
असं मनुष्य लागलं होते काय का देवाला त्या जाग्याला.
निघून गेली एका वाणीदादाच्या घरवाड्याला. वाणीदादाच्या हातामध्ये असणाऱ्या लिवलेल्या लकुट्याचा कागद, कोण म्हणतोय असणार म्हणजे असणार बरं का मोहर ती एक दिली आणि त्याच्या बदलात बरं का असणार लागणार घोड्याला चंदी डाळ आणि असणारे शिदा उल्पा आपणास दोघांनी स्वतःसाठी शिजवण्यासाठी घेतला होता संगतीला. आणि असणार बरं का निरोप घेऊन वाणीदादाचा असणारे आका असणारे बरं का फुलाबाई मावशी त्या वेळेला
आणि राहिलेली मोर मात्र निम्मी घेऊन आली होते देवा त्या वेळेला.
निघून वय आली वय निघून या आली वय तीन वासा खोपला वय तीन वाशा खोपला रे बोलायला लागला वय ताना माझा बिरदेव वय अनयाला शिजवून पाहिजे आला वय.
काशीलिंग ओंकार मंडळ पेठ पेठ या संघाने तयार राहायचं आहे. यानंतर काशीलिंग ओंकार मंडळ पेठ पेठ या संघाने स्टेजकडे यायचं आहे.
जसं त्या वेळेला फुलाबाई मावशी निघून आली होती 3 तासाच्या 3 वाशा खोपला आल्यानंतर ताना बिरदेव लागला मावशीला बोलायला, आणलेले बर का असणारे बर का चंदी आणि डाळ बर का घोड्याला घाल आणि असणारे सीधा उलप्याच तू बर का जेवण मला करून घाल बर का या ठिकाणाला.
मावशीला आली होते बोलायला, म्या कधी जेवण केलं नाही, म्या कधी असलं खाल्लं नाही देवा त्या वेळेला. मनुष्याला आली होते देवाला काय बोलायला.
अरे बाबा घरामध्ये माझ्या भांडी कुंडी नाहीत, फुटका फुटका असणार बर का डेरा आणि फुटका परोई, त्याच्याशिवाय माझ्या 3 वाशा खोपला भांड कुंड नाही आणि मी स्वयंपाक तयार कसा करू. त्यावेळी असताना माझ्या काशीलिंग बिरदेवानं आरेवाडीच्या ढंग्या बिरदेवानं वटवामध्ये हात घातला आणि असणारा 7 विद्या भंडारा त्या असणाऱ्या 3 वाशीच्या खोपीवरती टाकला. तसं भांड्याची बर का शिक लागली होती दिसायला त्यावेळेला.
भांड्याच्या उतरंड्या लागल्या होत्या तीन वाशा कोपीला देवा त्या वेळेला.
जसं त्यावेळेला भांडी लागली दिसायला त्यावेळी असणाऱ्या फुलाबाई मावशीला बिरदेव लागला बोलायला, आत तू जाऊन पाहत तुझ्यावर का असणाऱ्या उतरंड्या लागल्या पडायला, एवढी भांडी कुंडी तुझ्या 3 वाशे खोपमध्ये आहे त्यावेळेला.
आणि देवा त्या वेळेला तीन वाशा कोपीला मात्र जेवण कसं करायचं देवा त्या वेळेला.
बोलाया बघायला लागला, सांगाया बघायला लागला, तीन व दगडे चुलव, चौथा व ठेवला परुळ. ए भांडी बघा ठेवून, पातिले या ठेवून. उई. स्वयंपाक लागली बनवायला, स्वयंपाक लागली बनवायला. अन बिरदेव होता बोलीत, माझ्या फुलाबाई बघा मावशीला. ए स्वयंपाक तू बनवावा.